आप्पाचा एक फेमस डायलॉग आहे, साताऱ्यातला पाऊस आणि ह्या म्हाताऱ्यातली हौस कधीच कमी नाही व्हायची बरं का, कधीच कमी नाही व्हायची. हा मध्ये म्हणून
सगळ्यांनी असं हात करायचंय. अंगठा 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 पुढे करायचंय. थंब थंब पुढे करायचंय. सगळ्यांनी थंब पुढे करायचंय.
मध्ये काम करणारे प्रत्येक छोट्या मोठ्या लहान सहान सगळ्या पात्रांचं, लेखकांचं संगीत दिग्द दिग्दर्शन ज्यांनी केलंय, त्यानंतर याची वेशभूषा कॉस्ट्युम डिझायनिंग ज्यांनी केलंय, ह्या सगळ्यांचं आणि बार्शीकरांचं मनापासून अभिनंदन करतो की एका खेडेगावातल्या ह्या लहान सहान कलाकारांना घेऊन तुम्ही एवढा मोठा हा सिनेमा एक वेगळा विचार घेऊन बनवला की आपण त्यावेळेस जी टॉकीजचे निखिल केणे आणि नितीन साने हे खुर्ची टाकून असायचे तिथं, का तर हे असला गावंढळ भाषेतला पिक्चर चलन का नाही हे त्यांना त्यांची गॅरंटी नव्हती. पण ग्रामीण भागातल्या ह्या टीममधल्या सगळ्या कलाकारांना, स्टेजवरच्या सगळ्या मान्यवरांना, माझे सहकारी मित्र करमाळ्याहून सगळे आलेत, त्यानंतर तुमचे बार्शीचे गोल्डन गर्ल, बार्शी सोडून ज्यावेळेस हा पिक्चर एप्रिल तीन तारखेला ना, तीन एप्रिलला रिलीज होईल, त्यावेळेस हाऊसफुल शो चालणार आहे. तुम्ही सगळ्यांचं, आपल्या प्रत्येकाचं एक कर्तव्य आहे. आता इथं बसलेले इतके लोक आहेत, ह्यातल्या प्रत्येक लोकाचा एक तरी पाहुणा शहरात आहे बरं का, आहे का नाही? प्रत्येकाचा एक तरी पाहुणा, त्यांना सांगायचं अहो आता पिक्चर येणार आहे, तर तसं नाही. ही एक कला आहे.
आणि ज्यावेळेस एक ड्रामा तयार होतो, एक पिक्चर तयार होतो, ते कोण्या एकाच्या जीवावर होत नाही. जे कुठले आणलेले, त्यानंतर काय आळणी झाले अजून कमी जास्त, तरी पावडर आहे अजून जरा आणखीच चटकदार बनवायचं असले अजून भरपूर मसाले. तर अशा पद्धतीचं हे लेखक आहेत, काय दिग्दर्शक आहेत, प्रोड्युसर आहेत, कोणी पैसा लावला असेल, कोणी फ्रीमध्ये काम केलं असेल सरांसाठी, कोणी जेवणाचं काम तिथं काय मूव्हीसाठी महिना दोन महिने काय ज्यांनी कष्ट घेतलं असेल, त्या सगळ्यांचं श्रेय हा पिक्चर बनवण्यासाठी, त्या सगळ्यांसाठी इथं मागाशी स्टेजवर होते त्या सगळ्या कलाकारांसाठी आता तुम्ही जोरात टाळ्या वाजवायच्या. आणि प्रमोशनला अजिबात ढिलं पडायचं नाही. ज्यावेळेस हा मूव्ही रिलीजला येईल त्याच्या अगोदर सगळ्यांनी ह्याचं जेवढं शक्य आहे तेवढं सगळ्यांनी प्रमोशन करायचं. काय पुढचं घ्यायचं असेल तर सर तुम्हाला पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा. आप्पाचा एक फेमस डायलॉग आहे, आप्पा स्टेजवर जास्त गप्पा मारत नाही, त्या रेलमध्येच असते, ते रेलमध्ये नाही. त्या साताऱ्यातला पाऊस आणि ह्या म्हाताऱ्यातली हौस कधीच कमी नाही व्हायची बरं का, कधीच कमी नाही व्हायची. हा मध्ये म्हणून यूट्यूबला चॅनल आहे प्रशांत तकीत आप्पा, हे जर इंस्टाग्राम फेसबुकला टाकलं तर माझे सगळे गाणे जे स्वरचित असतात आणि माझ्या टीममध्ये माझ्या सोबतीला जे कलाकार आहेत ते सगळे त्या स्टेजवर आहेत. साहिल भैया जे आप्पांच्या गाण्याबरोबर सोबत माझ्यासोबत ढोलकीची साथ कुठं गेलं बरं नाही तसं नाही, त्याला माहिती आहे ह्या हाताला असला तर अशी बसते एक. तर म्हणजे जीवाभावाचा माझा मित्र आहे, इथंच सोबत आम्ही कॉलेजला होतो बार्शीला, आणि जशी ह्यानं मला साथ दिली तशी एखादी गर्लफ्रेंड सुद्धा बॉयफ्रेंडला देत नाही, कधीतरी धोका देतेच. पण जसं आम्ही आजपर्यंत शूट करतोय, रील्स बनवतोय, कधीच मला त्याने आप्पा आलो आणि येणार नाही असं कधीच केलं नाही. त्यामुळं अगदी माझ्या जीवाभावाचा काळजाचा तुकडा असल्यासारखं आहे. त्यानंतर आप्पाबरोबर एक म्हातारी असते बघा, मा तरुणच आहे पण म्हातारडी आहे, स्टेजवर आहे, आमच्या बार्शीचीच कन्या आहे स्नेहल वेदाते, तिच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आले का? आले का?
सलग चार वर्ष आपल्या अहिल्याबाई होळकर विद्यापीठामध्ये गोल्डन गर्ल म्हणून स्नेहल विधाते एक किताब पटकवत आहे आणि आप्पा फोक कलाकारमध्ये पण तुमची सहकलाकार आहे. त्याचबरोबर अबोली पालके तुलाही या ठिकाणी आमंत्रित करतो. बायको गोरी मात्र शेजारीन भारी हे वेब सिरीजमध्ये सरांच्या हिरोईनचं काम केलेले अबोली, तुझं स्टेजवर या ठिकाणी मी भाऊसाहेब आंधळकर साहेबांना विनंती करतो या दोघींचा सन्मान आप्पा. आणि ज्यावेळेस आप्पांनी सुरुवात केली होती आप्पांच्या करामती या थीमला, त्यावेळेस सुरुवातीला आम्ही बघितल्यानंतर आम्हाला ती थीम बरी वाटली. हळूहळू.
पण त्याच गाण्याचं पुढचं व्हर्जन जे इथं बिगर लग्नाचं संडे बसलेत का नाही, बिगर लग्नाचे, त्याच्यासाठी या की दूस दूस इंदी खुश फासला, दुसऱ्याच्या वरातीत कचून नाचला, दमून दमून आधी जेवाय बसला, कोलवऱ्या बघून गालात हसला, या की दूस दूस इंदी खुश फासला, ओढून ओढून सांबर भात हाणला, कोणीच पटत नाही म्हणून मित्रावर रुसला, येतानेच बारमध्ये प्यायला बसला, तीन चार हजाराला घोडा लावून आला, या की दूस दूस हिंदी खुश फासला. तर असतंय, नाचायचं असतंय आणि शेवटी नाईलाज होतो, कोणीच पटत नाही, हिरमोड होतो, म्हणून येता येता बेरबारमध्ये जातात, पेत्यात आणि घरी येतात. धन्यवाद. ला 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 ला. एवढंच. ओके, धन्यवाद.